हातमाग व वस्त्रोद्योग तंत्रविज्ञान पदविकासाठी अर्ज करण्याचे आवाहन. यंदाच्या शैक्षणिक सत्रात Indian Institute of Handloom Technology, Bargarh, Odisha येथील तीन वर्षीय हातमाग व वस्त्रोद्योग तंत्रविज्ञान पदविकेच्या प्रथम व द्वितीय वर्षासाठी महाराष्ट्रातील पात्र उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. यासाठी प्रवेश अर्ज मागवण्यात आले असून इच्छुक उमेदवारांनी परिपूर्ण अर्ज दहा जून पर्यंत संबंधित प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग कार्यालयाकडे सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या भारतीय तंत्रविज्ञान संस्थेतील सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक सत्राकरता तीन वर्षीय सहा सत्रीय हातमाग व वस्त्रोद्योग तंत्रविज्ञान पदविका अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षासाठी महाराष्ट्र राज्यातून बरगड, ओडिशा यासाठी तेरा जागा व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एक जागा राखीव आहे. तसेच व्यंकटगिरीसाठी दोन जागा, तसेच द्वितीय वर्षासाठी तीन जागांपैकी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी एक जागा राखीव असून प्रवेशासाठी पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग नागपूर, सोलापूर, मुंबई, औरंगाबाद यांच्यामार्फत विहित नमुन्यात प्रवेश अर्ज दहा जून पर्यंत मागवण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी आपले परिपूर्ण अर्ज दहा जून पर्यंत संबंधित प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग कार्यालयाकडे सादर करावे. प्रवेश अर्जाचा नमुना व इतर अनुषंगिक माहिती वस्त्रोद्योग आयुक्तालयाचे W W W dot D I R T E X M A H dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच अर्जाचा नमुना सर्व प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग यांच्या कार्यालयात देखील उपलब्ध आहे, असे वस्त्रोद्योग आयुक्त अविशांत पंडा यांनी कळवले आहे.